पुढे जाऊया पुढची एक महत्वाची बातमी समोर त्या मनसे अध्यक्ष राज ठाकरे आयोजित करत असलेल्या मुंबईतील शिवाजी पार्कमधील दीपोत्सवाचं उद्घाटन आज उद्धव ठाकरे यांच्या हस्ते होणार आहे यामुळे यंदा दोन्ही सेनेच्या सैनिकांची दिवाळी गोड होणार आहे दोन्ही बंधूंच्या कौटुंबिक जवळीकतेबरोबरच राजकीय युतीची घोषणा कधी होणार ही वाट आता पाहिली जाते तर दीपोत्सवाच्या निमित्ताने युतीची घोषणा होणार का याकडे सुद्धा सर्वांचं लक्ष लागलेलं आहे आगामी महापालिका निवडणुकांच्या अनुषंगाने शिवसेना आणि मनसे एकत्र येणार असल्याचं आता जवळपास निश्चित होत आहे आणि गेल्या काही दिवसात ठाकरे बंधूंच्या जवळपास सात ते आठ वेळा भेटीसुद्धा झालेल्या आहेत त्यामध्ये दोन वेळा बंद दाराड चर्चा झाल्यात आणि आता दिवाळीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना मनसे पुन्हा एकत्र येत आहेत दिवाळीत शिवाजी पार्कवरूनच युतीचा बार उडणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे दरवर्षीप्रमाणे यंदाही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून दीपोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे हा दीपोत्सव कार्यक्रम शिवाजी, पार शिवाजी पार्क येथे पार पडणार आहे दरवर्षी या कार्यक्रमाच्या उद्घाटन सोहळ्याला विशेष अतिथी येत असतात सेलिब्रिटीज येत असतात परंतु यावर्षी या कार्यक्रमाला पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची प्रमुख हजेरी असणार आहे तसंच आपण जर पाहिलं तर संपूर्ण परिसर शिवाजी पार्कचा संपूर्ण परिसर हा सजवण्यात आलेला आहे या ठिकाणी आपल्याला विद्युत रोषणाही मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळत असते तसंच कंदील या कंदिलावर आपल्याला दीपोत्सव दोन हजार पंचवीस तसंच इंजिन जे मनसेचं चिन्ह आहे ते देखील पाहायला मिळत असतं याच शिवाजी पार्क येथे हा जो सोहळा आहे तो पार पडणार आहे आणि या ठिकाणी म्हणूनच संपूर्ण शिवाजी पार्क सजवण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळत आहे या ठिकाणी सेल्फी पॉईंट देखील त्यांनी दिलेले आहेत जेणेकरून जी तरुणाई मोठ्या प्रमाणे या दीपोत्सवाला हजेरी लावत असते ते इथे फोटोज काढू शकतात यासाठी हे सेल्फी पॉईंट बरेच दिलेले आहेत खरं तर हा सोहळा आहे तो अत्यंत महत्त्वाचा या कारणाने समजलं गेल्या अनेक दिवसांमध्ये दोन्ही बंधूंच्या ठाकरे बंधूंच्या भेटी गाठी वाढलेल्या आहेत परंतु ही जी आजची ही भेट आहे ती महत्त्वाची आहे कारण आज जो कार्यक्रम होणार आहे तो मनसेचा कार्यक्रम आहे आणि या मनसेच्या कार्यक्रमामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची प्रमुख हजेरी असणार आहे यांच्या हस्ते हे उद्घाटन पार पडणार आहे खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून युतीच्या चर्चा मोठ्या प्रमाणावर होत असतात परंतु आज या युतीच्या चर्चांना खरा अर्थ लागणार आहे कारण आजचा जो आहे कार्यक्रम आहे तो पक्षाचा कार्यक्रम आहे आणि या पक्षाच्या कार्यक्रमामध्ये दोन्ही बंधू एकाच मंचावर पाहायला मिळणार आहेत शिवाजी पार्क येथे ही पहिली भेट असणार आहे दोन्ही बंधूंची गेल्या अनेक दिवसांमध्ये विविध ठिकाणी भेटी झालेल्या आहेत सहकुटुंब देखील भेटी पार पडलेल्या आहेत परंतु आजची ही भेट यासाठी विशेष मानली जाते कारण पक्षाच्या कार्यक्रमाला उद्धव ठाकरे यांचीही हजेरी असणार आहे तसंच स्थानिक निवडणुकांमध्ये या ज्या दोन्ही बंधूंची युती होते का जी चर्चा सुरू आहे त्याप्रमाणे खरंच दोन्ही बंधूंची युती होते का हे पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे या दोन्ही बंधूंच्या युतीमुळे नेमका कोणाचा तोटा होता आणि कोणाचा फायदा होतो हे या येणाऱ्या निवडणुकीमध्ये देखील करणार आहे व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कदम सह स्नेहा जाधव न्यूज एटीन लोकमत दादर